bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 21वे. दुपार होत आली होती तरी अजून घरात चूल पेटली नव्हती. बापू पाटील उपाशी पोटीच खिन्न मनानं सोप्यात बसले होते. काशीबाई आतल्या बाजूला अंथरुणावरच बसून होती. बायजानं कोणाकडून तरी जोंधळं रिनवं आणून दळण सुरू केलं होतं. त्यामुळं वाड्यात जात्याची घरघर चालू होती. बापूंची नजर मोकळ्या दरवाजात होती. दत्तू पिसाळ काठी टेकीत टेकीत वाड्यात आला. त्याचं अंग शिलकलं होतं, त्यामुळं सरळ चालता येत नव्हतं त्याला. दमानं पायऱ्या चढून सोप्यात आला. राम राम म्हणून बापूंच्या शेजारी बसला. तोंडावर उसणं अवसान आणि बापू बोलले, काय दत्तूबा, बरं वाट चुकलासा, लई दिसात आलं नाही ते. काय करायचं पाटील, चालायलाच होईना, अंग नुसतं शिलाकलंय, त्यात आणि कणकणी बी आली म्हणून नाही येणं झालं. हाय का बरं आता? कशाचं बरं आणि कशाचं काय, हीच गेलं आणि दहा राहिलं, खाऊन पिऊन असलं म्हणजे झालं, बरंच म्हणायचं. दम टाकीत दत्तू पिसाळ बोलला, होय होय की. बापूंनी साथ दिली. यावर इकडचा तिकडचा विषय झाला, गप्पा झाल्या. बापूंच्या आणि दत्तू पिसाळांच्या गप्पा चालू असतानाच आतलं जातं थांबलं होतं. सहज पिसाळ बोलता बोलता म्हणाले, जेवण झालं असेल, पडा जरा, म्या बी जातो, लई दिस गाठ नाही म्हणून आलो होतो. पिसाळांच्या या बोलाबरोबर बायजाने कान टवकारले. त्यातून कान देऊन ऐकू लागली. बापू पिसाळांच्या बोलण्यावर सहजगत्याच उद्गारले, हा जेवलो जेवलो की, आता जेवूनच बसलो होतो, जेवण झाली होती आणि भावजनं दळण घातलं तर बरं तुम्ही आले सा. उगीच बाहेरचं बोलणं कान देऊन ऐकणारी बायजा बापूंच्या या बोलण्यानं भावनावश झाली. बापूंच्या शब्दांनी तिचं हृदय फाटून गेलं. बापूंचं डोंगरा एवढं काळीज आज तिला प्रत्यक्ष दिसलं. सकाळपासून पोटात अन्नाचा एक कण नसताना सुद्धा बापू दत्तू पिसाळांना खोटंच सांगत होते, जेवलो की म्हणून.
बायजाला हुंदकाच फुटला, पण तिने तो आतल्या आतच दाबून धरला. बापूंच्या घरात दारिद्र्याचं थैमान चालू होतं, पण बापूंनी तसं कधीच कुणाला दाखवलं नाही. लाचारीनं कधीही कुणापुढे हात पसरले नाहीत. ते नेहमीच्या मानानेच राहिले. आलेले दारिद्र्य त्यांनी चार भिंतीच्या आतच कोंडून ठेवण्याचा प्रयत्न केला. टिपूर चांदणं पडलं होतं. त्यात रेठऱ्याचे जंगल उजळून निघालं होतं. जंगलातल्या महादेवाच्या देवळासमोर पटांगणात भाल्या व त्याचे साथीदार बसले होते. काल धनगावात देशमुखांच्या घरावर दरोडा घालून लुटमार केलेले पैसे भाल्याच्या पुढ्यात होते. भाल्यानं ते पुढ्यातलं गठुळं सोडलं आणि क्षणात उलटं केलं. खळखळ आवाज झाला. चंद्रप्रकाशात चांदीची असंख्य नाणी चमकून उठली. भाल्यानं एका ढिगाचे दोन ढीग केले. त्या दोन ढिगांच्याकडे चांदीच्या नाण्यांकडे बघत भाल्या साथीदारांच्यावर रोखून पाहत बोलला, हा बोला, काय करायचं? काल ठरलंय तसं करायचं ना मग? भाल्याच्या सवालानं त्याचे साथीदार दुचमटले. कोणी काहीच बोलला नाही. भाल्या पुढं बोलायची त्यांची हिंमत झाली नाही. क्षणभर असाच गेला. जोत्याकडे बघून भाल्या बोलला, जोत्या बोल की, मंजूर आहे ना मग? पण जोत्या अडखळला. पण आणि काय? आवाज चढवून भाल्या बोलला, पुढच्या डावाला बघितलं असतं. जोत्या खालच्या आवाजात बोलला, तसं काय चालायचं नाही, ठरलं ते एक डावच ठरलं. असं म्हणत त्या पैशातला एक ढीग भाल्यानं आपल्या धोतराच्या शेवटात ओतून घेतला आणि गाठ मारून ते पैसे कमरेला बांधले. राहिल्यालं वाटून घ्या, माझा वाटा ना ग, म्हणत भाल्या उठला आणि तिथून चालू लागला. भाल्या गजापुरात आला त्यावेळी मध्यान रात्र उलटली होती. गाव निद्राधीन होता. चंद्रप्रकाशात गाव उजळून गेलं होतं. रस्ते निर्मनुष्य होते. भाल्या कानोसा घेत रस्त्यानं गावात शिरला. बापू पाटील सोप्याला अजून जागेच होते. त्यांच्या उशाला बारीक कंदील मिनमिनत होता. एका कुशीवर वळून त्याने दृष्टी बाहेरच्या अंगणातल्या चांदण्याच्या प्रकाशावर लावली होती. डोक्यात विचारांचा आवर्त चालू होता. दुपारी दत्तू पिसाळांना खोटं बोलल्याचं राहून राहून त्यांना वाईट वाटत होतं. परिस्थितीनं आपल्याला खोटं बोलणं भाग पाडलं याचं त्यांना दुःख वाटत होतं. त्याचवेळी समोरचा दरवाजा करकरला. दरवाजाला अडणा घातला नव्हता. कोणीतरी हळूच दार उघडलं. बापू चाट दिशी उठून अंथरुणावर बसले. त्यांची नजर दार उघडून आत येणाऱ्या व्यक्तीवर रोखली. घोंगडं पांघरली व्यक्ती सोप्यातल्या पायरीवर आली. क्षणभर तिथंच चुळबुळली.
कोण हाय? बापूंनी दरडावलं. म्या भाले आहे जी, राम राम म्हणत भाल्या सोप्यात आला. बापूंनी कंदील मोठा केला. भाल्या सोप्याच्या दगडी ज्योत्यावर विसावला. काय काढलंस का एवढ्या रातचं? काय नाही जी, तुमच्याकडे चालू होतो. आईसाहेब आजारी आहे ती म्हणून समजलं, तवा आलो होतो आपलं. भाल्या अडकळला. असं म्हणून त्यानं कमरेचं लहान गठुळं सोडलं आणि ते बापूंच्या पुढ्यात ओतत बोलला, हे घ्या, तुम्हासाठी आणलंय. आई साहेबासनी औषध पाणी करा, नाही म्हणू नका सा. माझा जीव राहीना म्हणून आलो या. बापूंच्या पुढ्यात पडल्या चांदीच्या नाण्यांचा क्षणभर आवाज झाला. अंधाऱ्या शांततेत तो विरला. भाल्याच्या बोलांनी बापू एकदम अस्वस्थ झाले. आपल्या पुढं काय चाललंय तेच त्यांना कळेना. सावध होत आवाज चढवून बापू म्हणाले, कुठनं आणलंय हे? कुठनं आणणार? कायमच्या धंद्याचं साहित्य. भाबडेपणानं भाल्या उद्गारला. बापूंना संताप आला. ते भाल्याला म्हणाले, घेऊन जा सार, मला हरामीचं काही बी नको. मीठ भाकरी का असना तीच खाईन मी. हे हे असलं पचायचं नाही मला. तेला शिवलं तर पुढच्या माझ्या दहा दहा पिढ्या नरकात जातील. नको बाबा नको, उचल अगोदर. क्षणभर बापू थांबले. परत थोडं शांत होत समजावणीच्या सुरात भाल्याला म्हणाले, भाल्या वाईट वाटून घेऊ नकस, पण मी आहे येणार नाही. असली काय बळजबरी करू नकोस माझ्यावर. उचल उचल बर. बापूंच्या बोलानं भाल्या शर्मिंदा झाला. त्याला चुकल्यासारखं झालं. काही न बोलता त्यानं चांदीची ती नाणी गोळा करून कमरेला बांधली. जशी तुमची मर्जी म्हणत तो उठला. येतो मी म्हणून मागं फिरला. बापूने त्याला हाक घातली. जाग्यावरच तो घुटमाळला. बापू बोलले, भाल्या ह्यो नाद सोडून दे, बरं होयाचं नाही हे ना. तुझं शिकारी कुत्र्यागत झालंय, तुझ्या तोंडाला रगात लागले रगात, तुला चटक लागली या, पण आशानं चांगलं होयाचं नाही. नाद सोड ह्यो आता, सोड, केलंस तेवढं बास झालं. असं म्हणून बापू थांबले आणि मुकाटपणे भाल्या पाठीमागे न बघता पायऱ्या उतरला. दुसऱ्या दिवशी दिवस उजाडायला रेठऱ्याच्या जंगलात पोलिसांनी रेड घातली. रात्रीच भाल्याचा साथीदार ज्योत्या रागारागानं जंगल सोडून निघून गेला होता. तो सरळ इस्लामपूरच्या पोलीस स्टेशनवर गेला.
त्याला भाल्याचा राग आला होता. दरोड्यातली निम्मी नाणी भाल्यानं नेली होती. शिवाय भाल्याचं नेतृत्व अलीकडे त्याला बरं वाटत नव्हतं. त्यामुळं भाल्यावर चिडून त्यानं रात्रीतच पोलिसांना बातमी दिली होती. पोलिसांच्या बरोबर आल्ला ज्योत्या पाहून व अनपेक्षित पडल्या धाडीनं भाल्या गोंधळून गेला. साथीदारांसह जंगलात पळत सुटला. पोलिसांनी गोळीबार सुरू केला. पोलिसांना त्यांनी गुंगारा दिला. जंगलात चुकवलं, पण पळता पळता पोलिसांची एक गोळी भाल्याच्या कमरेत घुसली. भाल्या उन्मळून पडला. लगेच त्याच्या बरोबरच्या नायकून आणि शिवानं त्याला उचलून घेतला व जंगलात दडी मारली. भाल्याच्या अंगातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. त्याचं डोकं मांडीवर घेऊन किर्र कंजाळात नायकू बसला होता. शिवा पाण्याच्या शोधात गेला होता. भाल्याच्या डोळ्याला अंधारी येऊ लागली. तो विवळू लागला. क्षीण आवाजात त्यानं नायकूला साद घातली. नायकूनं त्याच्या तोंडापुढं काय म्हणता नाईक म्हणून कान लावला. भाल्याच्या सर्व अंगातून कळा येत होत्या. खोलवर कोसळत जाणाऱ्या आवाजात तो म्हणाला, नायकू, या काम कर, पाटलासने बापू पाटलासनी सांग म्हणावं, बापू पाटलासनी म्हणावं तुम्ही म्हणला असा तेच तेच खरं झालं. तुमचंच तुमचंच बरोबर आहे. माझा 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 रामराम सांग. भाल्याचा आवाज बंद झाला आणि त्यानं मान टाकली. संध्याकाळी वेश बदलून नायकू बापू पाटलांच्या वाड्यात आला. त्यानं बापूंना सोप्यातूनच हाक घातली. जेवायला ताटावर बसता बसता बापू बाहेर आले. बापूंच्याकडे बघत नायकू म्हणाला, म्या म्या नायकूजी, राती नायकाने दरोड्याच्या वाटण्या सरळ केल्या नाही, ती निम्मत जोडीदारांनी दिलं म्हणून ज्योत्या फुटला. त्यानं पोलिसांनी डाक दिली. सकाळी रेठऱ्याच्या रानात पोलिसांनी येढा दिला, गोळीबार केला, त्यात नायकासनी गोळी लागली. नायकांचा बळी पडला. मरता मरता सांगितलं, पाटलासनी सांग तुमचंच बरोबर होतं म्हणून. तसंच झालं. माझा राम राम सांग म्हणून सांगावा द्यायला आलतो, नाहीतर त्यांचा आत्मा अडकून राहायचा. असं म्हणून नायकू झपाट्यानं पाठीमागं वळला व बापूंच्या ध्यानात यायच्या आत बाहेर पडला.
नायकूचे शब्द तापलेली तार घुसवल्यासारखे बापूंच्या कानात शिरले. त्यांचं डोकं सुन्न झालं. अवसान जाऊन ते खाली बसले आणि उद्गारले, बाल्या, कुणासाठी काय करून बसलास हे? तू तू उदार मनाचा राजा होतास, राजा. माझ्यासाठनं तो हा ह्यो मार्ग पत्कारलास. माझ्यासाठनं तुझं तुझं लय उपकार झालं भाल्या, लय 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 उपकार झालं. आणि बापूंच्या आसवांचा बांध फुटला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.